Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यातील ओमश्री हॉस्पिटलने वैद्यकीय क्षेत्रात पुन्हा एकदा दमदार पाऊल टाकलंय. लहान बाळांचा जीव वाचवणारी पहिली पीडियाट्रिक ॲम्ब्युलन्स ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून साकार झाली आहे. ओमश्री हॉस्पिटल आणि अजित कटरे यांच्या सहयोगातून ही अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज झाली आहे. या हायटेक यंत्रणा असणाऱ्या ॲम्ब्युलन्समध्ये 24 तास डॉक्टर देखील उपलब्ध असणार आहेत. माफक दर आणि हायटेक यंत्रणा पुरवणाऱ्या या ॲम्ब्युलन्समुळे परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे.
खानापूर मतदारसंघासह आसपासच्या मतदारसंघातील लोकांना अविरतपणे प्रामाणिक आणि उत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या विट्यातील ओमश्री हॉस्पिटलची जिल्हाभर ख्याती आहे. वैद्यकीय क्षेत्रातील अत्यंत अभ्यासू आणि नावाजलेले व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर आलोक नर्दे आणि डॉक्टर भरत देवकर यांच्यासह असंख्य तज्ज्ञ डॉक्टर ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना सर्वोत्कृष्ट उपचार आणि प्रामाणिक सेवा देताना दिसून येत आहेत. परिणामी असंख्य रुग्णांचे जीव वाचवण्यात ओमश्री हॉस्पिटलचे विशेष योगदान देखील आहे. त्यामुळे ओमश्री हॉस्पिटलची ख्याती देखील दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अशातच रुग्णांना तत्पर सेवा देऊन रुग्णांचे जीव वाचवण्यासाठी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. त्यानुसार डॉक्टर आलोक नर्दे, डॉक्टर सुनील चव्हाण आणि विधिलिखितच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्सची प्रामाणिक सेवा पुरवणारे अजित कटरे यांच्या सोबतीने पश्चिम महाराष्ट्रातील पहिली पीडियाट्रिक ॲम्ब्युलन्स ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून साकार झाली आहे. या हायटेक यंत्रणा असणाऱ्या रुग्णवाहिकेत 24 तास डॉक्टर देखील उपलब्ध असणार आहेत. तसेच अत्यावश्यक सेवेची गरज असणाऱ्या गरजू रुग्णांना ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायचे असल्यास 10 किलोमीटर परिसरात ही ॲम्ब्युलन्स मोफत सेवा बजावणार आहे. त्यामुळे आता गोरगरीब नागरिकांना देखील या ॲम्ब्युलन्सचा मोठा फायदा होणार आहे. त्यानुसार या नव्या ॲम्ब्युलन्सचे विट्यातील बालरोग तज्ज्ञांच्या उपस्थितीत ओमश्री हॉस्पिटलकडून उद्घाटन करण्यात आले. यावेळी विट्यातील बालरोग तज्ज्ञांनी देखील या अत्याधुनिक ॲम्ब्युलन्सचे कौतुक करत नागरिकांना मोठा फायदा होणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
सांगली जिल्ह्यात प्रथम paediatric cardiac ambulance available केल्याबद्दल ओमश्रीचे डॉक्टर्स, नर्सेस आणि स्टाफ सर्वांचं अभिनंदन आणि शुभेच्छा.
आपल्या पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये नवजात शिशु आणि म्हणजे नुकतेच जन्मलेले बाळ आणि लहान मुलं यांच्यासाठी सुसज्ज अशी कार्डियाक ॲम्ब्युलन्स ओम श्री हॉस्पिटलने इथं अवेलेबल केलेली आहे. यामध्ये व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वास सपोर्ट यंत्रणा, monitor, multipara monitor, syringe pump आणि बॅटरी बॅकअप सहित सर्व सुविधा त्या ॲम्ब्युलन्समध्ये दिल्यामुळं नक्कीच नवजात शिशु आणि सर्व बालकांना त्याचा फायदा होईल. तरी सर्वांनी विटा परिसरातील सर्व नवजात शिशु आणि लहान मुलं यांचा सगळ्यांनी रुग्णांनी लाभ घ्यावा.
सेवा कशा प्रकारची असणार आहे? टोल फ्री वगैरे आहे का, काय कसं असणार आहे?
यामध्ये ही बहुधा पेड सर्व्हिस आहे ना, ही बहुधा पेड सर्व्हिस आहे, पण यामध्ये सगळं मॉनिटर्स, व्हेंटिलेटर आणि सगळ्या सुविधा असल्यामुळे अगदी सुरक्षितपणे ट्रान्सपोर्ट होईल.
सर्वप्रथम मी ओमश्री हॉस्पिटल सर्व स्टाफ आणि सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये पेडियाट्रिक कार्डियाक ॲम्ब्युलन्सची सोय करून दिलेली आहे. त्यामुळं जे फार क्रिटिकल पेशंट असतात, ज्यांना व्हेंटिलेटरची गरज असते, पेडियाट्रिक व्हेंटिलेटरची गरज असते, सर्व सोयीयुक्त त्यांनी ॲम्ब्युलन्सची सोय केल्याबद्दल त्याचे सर्वांचे आभार आणि सर्व गरजू लोकांना त्याचा पूर्ण फायदा होईल. त्यासाठी त्यांनी पेडियाट्रिक कार्डियाक ॲम्ब्युलन्स हे एकदम सुसज्ज अशी केलेली आहे. याच्यामध्ये निओनेटमध्ये व्हेंटिलेटरसाठी जे वेगळे सेटिंग्स असतात, त्या सेटिंगचा व्हेंटिलेटर त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. त्यामुळं सर्व निओनेट प्लस पेडियाट्रिक ह्या सर्व बाळांना त्याचा चांगला फायदा होईल. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो, त्यांनी पेडियाट्रिक कार्डियाक ॲम्ब्युलन्सची सोय करून ठेवल्याबद्दल. नमस्कार.
आज प्रथमच जिल्ह्यामधील पिडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्सची सुविधा ओमश्री हॉस्पिटल विटामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. ॲम्ब्युलन्सचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये सुसज्ज छान bed, syringe pump, multipara monitor, transport ventilator, oxygen व पूर्ण ॲम्ब्युलन्स ही बॅटरी बॅकअपसहित सुसज्ज आहे. त्याचा विशेष करून पिडियाट्रिक ट्रान्सपोर्टेशन, जे क्रिटिकल पेशंट्स आहेत, अत्यावश्यक पेशंट आहेत, त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये खूप मोठा फायदा रुग्णांना होणार आहे. विशेषतः ही ॲम्ब्युलन्स जिल्ह्यातील पहिली ॲम्ब्युलन्स आहे, पिडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्स. त्यामुळं विटा, आटपाडी, खानापूर तालुका सगळा ह्यातून जिथे कुठे अत्यावश्यक पेशंट असतील आणि ज्या पेशंटना व्यवस्थित ट्रान्सपोर्टेशन होऊन पेशंट रुग्ण सुसज्ज परिस्थितीत सुस्थित परिस्थितीत पोहोचावा अशा दृष्टीने ही ॲम्ब्युलन्स आपल्याला उपलब्ध झाली आहे. गरजू रुग्णांनी, गरजू हॉस्पिटलनी याचा नक्कीच उपयोग घ्यावा. पेशंट्सला छान पद्धतीनं फायदा याचा होणार आहे आणि ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व आयोजकांना ओमश्री हॉस्पिटलचा मनस्वी आभार. धन्यवाद.
आदरणीय भरत सर, आदरणीय आपले नर्दे सर, चव्हाण सर यांनी थोडंसं मध्ये एक दोन पेशंट मी सांगलीसाठी ट्रान्सपोर्ट केला आमचा रेकर सरांच्यातून. त्यावेळेस जिल्ह्यामध्ये पण गाडी पेड्रिक अवेलेबल नव्हते आणि त्यासाठी मग कोल्हापूर बाहेरच्या जिल्ह्यातून गाडी करायला लागायची. तर मग मला सर बोलले, एक नर्दे सर, भरत सर आणि आपले चव्हाण सर बोलले की आपल्याला एक पेट्रिक ॲम्ब्युलन्स पाहिजे. त्यासाठी म्हणून आपल्या लहान बच्चूंचे म्हणजे आपली मोठी कार्डियाक त्यांच्याच मार्फत मी सरांच्या ह्याच्यामध्येच आपण होम टीमच्या नर्दे सर आणि भरत सर यांच्या माध्यमातून आपण मोठी पेडियाट्रिक जनरलसाठी कार्डियाक मोठी आहे आपली, ते पण अगदी रिजनेबल चार्जेसमध्ये आणि पेड्रिक आपण घेतलो ते पण सर एकदम रिजनेबल चार्जेस. त्याच्यामध्ये असं नाही की कोणाची अडवणूक होईल की बाबा कोणाकडून जास्त पैसे घेतले जातील, असं होणार नाही आहे. गाडीमध्ये पेडियाट्रिशियनसाठी special doctor, nursing doctor, nursing आणि इन्क्युबेटर वगैरे, म्हणजे मोठ्या ॲम्ब्युलन्स इन्क्युबेटर वगैरे कोणाचं नाही आहे, पण जिल्ह्यामध्ये आपल्याच गाडीमध्ये पाहिजे प्रथम आहे. आणि आपण दुसरी गोष्ट तर असं की ओमश्रीमध्ये जे येणारे पेशंट आहेत, म्हणजे आपल्या 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये जे ओमश्रीला येणारे पेशंट आहेत बेसिकली, की त्यांच्यासाठी आपण त्यांना फ्री ॲम्ब्युलन्स देतो. म्हणजे हां, ज्यांना खरंच गरज आहे पण त्यांना आता साध्या गाडीमध्ये बसता येत नाही आहे, ठीक आहे, तर ते आपण त्यांना फ्री देतो.
10 किलोमीटर अंतरामध्ये.
अत्यावश्यक सेवेसाठी संपर्क कुठं साधावा?
अतिशय म्हणजे गाडीवरती आपल्या नंबर आहेतच सर आणि ओमश्रीच्या जर इथे जरी संपर्क साधला तरी चालेल सर, काय अडचण नाही.
नंबर बोला.
नंबर आहेत सर, 9922989905.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.